जगी. कीर्तनात नाचायचं आणि ज्ञानाचा दीप लावायचं, ज्ञान प्राप्ती करायची. फक्त कीर्तनात यायचं, भगवंताचं नामचिंतनच करायचं नाही किंवा नुसतं टाळच वाजवायचं नाही, मृदंगच वाजवायचा नाही, तर कीर्तनाच्या माध्यमातून लोकाला ज्ञान प्राप्ती मिळाली पाहिजे, हा उद्देश साधू संतांनी ठेवलेला आहे. आणि मग अशा प्रकारे या पांडुरंग परमात्मा भक्ताची वाट बघत बसलेला आहे. तशाच प्रकारचा हा महादेव सुद्धा भक्ताची वाट बघत बसणारा महादेव इतका भोळा आहे, इतका भक्तासाठी भोळा आहे. त्या भगवंताचं एक सुंदर असं त्यांच्या जीवनातलं एक चरित्र सांगून जातो. महादेवाचं लग्न ठरलं. बघा, महादेवाचं कुटुंब कसं आहे हो? महादेवाचं कुटुंब, महादेव कशावर बसतो? महादेव कशावर बसतो? तर बोला की मोटरसायकलवर म्हणा, फटफटीवर म्हणा, तुमच्या मनाला वाटेल ते म्हणा, मग आपण उत्तर देतो शोधू. महादेव कशावर बसतो? नंदीवर. गणपती, महादेवाचा मुलगा गणपती कशावर बसतो? उंदरावर. त्यांचा दुसरा मुलगा कार्तिक स्वामी कशावर बसतो? उरावर, मोरावर. फार सुंदर सांगितलं चंद्रकांत, मोरावर बसतो, बरोबर आहे. आणि पार्वती कशावर बसते सांगा ना. ओ महिला मंडळ, मावशी सांगा माय, कशावर बसते पार्वती? वाघावर बसते दुर्गा देवी. आत्ताही आत्ताही बघा तुम्ही, आत्ताची दुर्गा देवी वाघावरच आहे. आणि आता आमचा महादेव कशावर आहे? बैलावरच आहे. जे बैलाची तुझ्या मागे मी, ते आताही बैलावरच आहे. आणि आमचं आताही बघा, घरी आल्यावर मदत सांगायला लोकांचं कशाला सांगू, घरी किती जोरात तिकडं बाहेर किती बी कीर्तन हाणत असलो आम्ही, किती भाषण करत असलो, घरी आल्याबरोबर दुर्गादेवी दिसले की आम्ही दुर्गादेवीच्या बडी उंदीरच होणार. का बर? वाघावर आहे किती. हा बघा, महिलांचं 50% आरक्षण जर कोणी सुरू केलं असेल, महादेवाने सुरू केले. हा, आता तर सरकार किती म्हणत असेल आम्ही 50% आरक्षण दिलो, ते काही थापा मारतात. सगळ्यात पहिलं आरक्षण जर कोणी दिलं असेल तर गायकवाड सर, ते महादेवाने दिलो. कारण पार्वतीला बसायला वाघ दिला त्यांनी. हा, वाघाला आताच्या सुद्धा वाघाला ताब्यात धरणारी पार्वतीच आहे. हा, कुठे बी जमते पण पार्वतीच्या पुढे काहीच जमत नाही. विषय सोडून बोला. म्हणून त्या भगवंताच्या त्या महादेवा.